Republican Party of India Athawale गट मोडनिंब शहरच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नंतर विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या आंदोलनात शहीद झालेल्या भीमसैनिकांना अभिवादन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं औचित्य साधून मोडनिंब व परिसरातील पत्रकार बांधवांचा सन्मान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पत्रकार प्रकाश सुरवसे, वीरेन कुलकर्णी, रमेश शिरसट, बाळासाहेब ओहोळ, बंडोपंत भोसले, विजय पर्वत, डॉक्टर संजय लोखंडे, केतन ओहोळ, योगेश भालशंकर इत्यादी पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सुरेश जाडकर, शिवाजी लोखंडे, मोहन कुंभार, कैलास गायकवाड, महादेव ओहोळ, दत्ता ओहोळ, रामभाऊ गायकवाड, सुरेंद्र शिंदे, अनिल ओहोळ, अतुल गाडे, शंकर जाधव, संभाजी पाटोळे, रमेश ताकतोडे, उद्योजक सुरेश ताकतोडे, गौतम शिंदे, मलंग ओहोळ, गणेश ओहोळ, दिनेश ओहोळ, शहाजी डावरे, अक्षय ओहोळ, मंगेश माने, खंडू माने, विजय कांबळे, निखिल निचाळ, नवनाथ वाघमारे, सुनील वाघमारे, ज्ञानेश शिंदे, महेश शिंदे इत्यादी जण उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वप्नील ओहोळ, दिलदार वाघमारे, पंकज ओहोळ, नितीन ओहोळ, गोविंद सरवदे, मलंग ओहोळ, लखन लंकेश्वर इत्यादींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास ताकतोडे, अर्जुन बनसोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन वैभव ओहोळ यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.